नवी मुंबईतील खारघर येथे सर्वात मोठ्या नवरात्र उत्सवाचे आयोजन भाजपतर्फे व लोटस वेल्फेअर तर्फे करण्यात आले होते. या नवरात्र उत्सवाला भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांनीही शेवटच्या दिवशी हजेरी लावली व देवीचे दर्शन घेतले. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील खारघरमधील सर्वात मोठी देवीची मूर्ती ही लोटस वेल्फेअर असोसिएशनची असल्याचा मान पटकावला आहे. तसेच मोठ्या प्रमाणात भाविकांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. यावेळी गरबा खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात खारघरवासी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक भाजपचे कीर्ती नवघरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूयात.
अनेक वर्ष खारघरमधील जनतेच्या मागणीवरून आम्ही लोटस सोशल वेलफेअरच्या माध्यमातून या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा करत आहे आणि खारघरमधील मोठी बरीचशी मंडळी अशी आहेत जी या नवरात्री उत्सवात येत असतात, वर्षभर ती वाट पाहत असतात. वेगवेगळे डान्सचे ग्रुप आहेत, हे सुद्धा आम्हाला फोन करून सांगत असतात की यावर्षी नवरात्री सुरू झाल्यावरती आम्हाला वेगळा परफॉर्मन्स करायचा आहे आणि खूप तयारीने लोक लागलेली असतात. अंबा मातेच्या स्वागतासाठी लोक इकडे वाट बघत असतात. आज दहावा दिवस आहे, यावर्षी दहा दिवसाची नवरात्री आलेली आहे आणि आज दहावा दिवस आहे. आत्ताच आमच्या या मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ आमदार प्रशांतदा ठाकूर या ठिकाणी आले होते. त्यांनी या मंडळाला भेट देऊन गेलेले आहेत आणि त्यांनी खारघरच्या सर्व जनतेला उद्याच्या होणाऱ्या दसरा उद्याच्या दसऱ्याकरता व या उत्सवाकरता खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. लोटसच्या अध्यक्ष या नात्याने माझ्याकडूनही खारघरच्या सर्व जनतेला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या येणाऱ्या दसऱ्यानिमित्त सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा.
नवी मुंबईच्या विमानतळाला दिबा पाटील नाव मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
तो विषय तो विषय आता नको, थांबा जरा. तो विषय मी झाला दुपारी बोलू, कट करा.